हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा, त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ. हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
किती मला आज फोन करायचा होता, किती प्रयत्न केला.
अच्छा अच्छा.
हां हां.
अनुभव शेअर करायचा आहे ताई.
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे.
कुठून बोलताय?
छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, नाव सांगायचं आहे ताई?
हां, उमा डंख.
अच्छा अच्छा. काय अनुभव आला?
हां, असं दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी काय लक् लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी पिठापूरला जायचं ठरलं होतं आमच्या माझ्या मुलानं ठरवलं.
हां. हां, हां, हां.
त्यांची त्यांचीच फॅमिली जाणार होती. तर नंतर मला सांगितलं त्यांनी, तर मी म्हणलं अरे मला पण किती दिवसाचं जायचं आहे म्हणलं. माझे मिस्टर असतानाच आमचं ठरलं होतं, आता ते नाही पाच वर्ष झाली.
अरे बापरे! हां, हां.
तर त्या त्या तेव्हाच ठरवलं होतं आम्ही ते चांगले असताना.
अच्छा, हां.
तर तर आम्हाला जातानाच रिझर्वेशन मिळालं, येताना मिळालंच नव्हतं, म्हणून आमचं कॅन्सल झालं ते.
अच्छा. हां, हां, हां.
ते तेव्हापासून जाणंच नाही झालं. मग मुलाला मी म्हटल्यानंतर मग त्यांनी माझं पण रिझर्वेशन केलं. तर माझी माझी मान इतकी दुखत होती ताई, तर खूपच परेशान झाली मी.
किती छान. हां, हां.
पुण्याचा मुलगा आला मला न्यायला, पुण्याला तुला दाखवू म्हणे तिथं आपण.
अच्छा. हां, हां.
आणि मी म्हणलं मला इकडं जायचं आहे. आणि रोज स्वामी समर्थाला प्रार्थना करायची की मी मला पिठापूरला जाऊ न्या म्हणून.
हां.
हो हो.
<chuckles>
आणि मी पुण्याला ते काही गेलेच नाही मुलासोबत. मग आम्ही पिठापुरमला गेलो, तिथं चार दिवस होतो, छान दर्शन वगैरे झालं.
हां, हां. अरे वाह!
आणि हो, चार दिवस राहिलो तिथं. आणि येताना हा
अरे! किती छान ताई.
हो ना, रोज दर्शन घेतलं, तिथला प्रसाद घेतला दोन दिवस. आणि खूप छान दर्शन वगैरे झालं.
हां.
मुलाने तिथं अभिषेक केला, सगळं झालं.
हां, हां, हां.
आणि येताना काय झालं पहा, आम्ही त्या पिठापुरमच्या तिथं ते सामलकोट आहे ना, तिथं रेल्वे आहे तिथून.
हां.
तर आम्ही स्टेशन रेल्वे स्टेशनवर आलो, तर ती गाडी सोळा तास लेट
हां, हां. हां. बापरे! बघा. <chuckles>
आम्हाला जायची. आणि पुढचं रिझर्वेशन झालेलं आमचं.
हां.
आता काय करणार असं म्हणून मग सगळे परेशान झाले ना.
हां.
नंतर मग जाऊ द्या म्हणली ती गाडी, मग दुसरीच गाडी नंतर होती.
हां, हां.
तर मग आम्ही त्या रेल्वेनं सिकंदराबादला आलो.
अच्छा. हां.
हो. आणि सम स्वामी समर्थाचा सारखा धावा चालू होता. <laughs> हो ना.
<chuckles>
आणि तिथून आलो, मग तिथून परत मग आमची गाडी ला थोडा एक दोन तास वेळ होता.
हां, हां.
आणि नंतर आम्ही घरी आलो सुखरूप. पण ते ताई मान दुखती म्हणून ना मला डॉक्टरकडे दाखवलं.
अच्छा. अरे.
त्याच्या मी इतकी स्वामी समर्थाची पोथ्या वगैरे वाचायची करायची,
आई गं!
हां.
स्वामी चरित्र पारायण. हे डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही म्हणे जप करा म्हणे, पण पोथ्या नका वाचू म्हणे.
हं. हो, हो.
तेव्हापासून तरी मी इतकी परेशान आहे, मला करमतच नाही.
बापरे!
काय करावं काय नाही. आणि माझं तोंड आलं होतं त्यावेळेसच पिठापुरमला जाताना खूप तोंड आलं आणि मग केंद्रे दादांना फोन केला होता मी, तर त्यांनी एकवीस दिवस ते सब्जाचं बी आणि खडीसाखर घ्यायला सांगितली होती.
हं. हां. हां. हां, हां, हां.
आणि मग ते घेतली एकवीस दिवस आणि मग ते तोंडे कमी झालं. तिथं प्रवासात सुद्धा मी एका बॉटलमध्ये टाकायची ते बी आणि घ्यायची, असं झालं.
हं. वाह!
हो.
बघा अशी श्रद्धा पाहिजे ताई.
आणि हो आणि एकदा माझी मुलगी सौदी अरेबियात असती, ती आली, तिच्या मुलगाला मा मागे तुम्हाला सांगितलं मी एन व्ही डी आयमध्ये त्याला नोकरी लागली मुलाला.
हां, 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 हां.
तर तिचं म्हणणं होतं की नोकरीवर जॉईन होण्याच्या आधी त्याला गजानन महाराजला न्यावं म्हणून मग ते जायचं ठरलं.
हां, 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 हां.
पण गाडी केली तर त्या गाडीमध्ये एक तिची ती तिचा मुलगा म्हणून तिचे मिस्टर आणि मुलगी एवढेच बसत होते.
हां.
पण मग ती काय म्हणे, तिची मुलगी दहावीलाच आहे, ती म्हणे आई मी घरी राहते म्हणे, आजीला गजानन महाराजचं खूप भक्ती आहे, तू आजीलाच घेऊन जा म्हणे.
<chuckles> हां. हां. ओह!
अशी ती मुलगी म्हणली. आणि आम्ही गेलो, ती मुलगी घरी तिच्या काकूकडे राहिली घरीच,
हं. आणि मग तुम्हाला नेलं.
आम्हाला नेलं. तिथं गेलो आम्ही, इतकं छान दर्शन झालं.
अरे वाह!
आणि दर्शन असं तिथं डोकं टेकवायचं, तिथे माझ्या मुलीने मला पुढे केलं, माझ्या मागे तीन, त्याच्या मागे तिचे मिस्टर आणि मुलगा.
हां.
तर मी तिथं असं डोकं टेकवणार इतका ते पुजारी म्हणे थांबा थांबा थोडं, आणि त्यांनी एक छोटीशी आरती केली.
ओह! अरे वाह!
हो, आणि तिथं इतका तितका वेळ आम्हाला छान पाहायला मिळालं बा गजानन महाराजाचं.
बघा किती छान ताई.
हो, खूप करायची आधी गजानन महाराजचं पण रोज एक अध्याय वाचायची करायची, झालं.
अरे वाह!
आणि एकदा मागे फुलपाखरूच माझ्या गालावर येऊन बसलं बघा.
खूप छान. हं. अरे वाह! <chuckles>
हो.
स्वामीच आहेत ते स्वामीच.
आणि त्याच्यानंतर आम्ही ते नांदेड जिल्ह्यात एक उमरी म्हणून गाव आहे, तिथं माझं लहानपण, माझा जन्म तिथंच झालेला आहे नांदेड जिल्ह्यात.
हां. हां, हां.
तर तिथं पण संजीवन समाधी एक महाराजांची,
हां, हां, हां.
म्हणजे आमच्या आईचं ते गुरुघरच आहे, ते पण महाराज इतके साक्षात करी ते संजीवन समाधीला शंभर वर्ष पूर्ण झाले होते.
हां, हां, हां. काय नाव ताई त्यांचं?
सदानंदनाथ बाबा महाराज,
कुठे कुठे आहेत ते?
ना नांदेड जिल्ह्यात आहे उमरी गाव.
उमरी.
हां, तिकडं हैदराबाद, निजामाबाद हैदराबादला आंध्र प्रदेशात जाताना लागते रेल्वे स्टेशन आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा.
हां, तर ती अशी संजीवन समाधी आहे. तर तिथं तिथं पण जाऊन आले. पण मग आता माझी मान थोडीशी दुखती पण आहे, अनुभव आहे.
वाह! हं, होईल ते पण ताई नीट होईल.
हो, पण ते पोथी वाचता येत नाही म्हणून मला खूप वाईट वाटते ताई.
स्वामींचं नाव घ्या. आई गं! काही नाही बिघडत ताई.
हो ना.
YouTubeला लावून घ्यायचं.
जप करते मी, तारक मंत्र म्हणते, जप करते, सगळं असं करते बघा.
हां. नाही, नाही YouTubeला लावून घ्यायचं ताई, येईल ते पण तुम्हाला.
तेच हातामध्ये काय?
YouTubeला लावून घ्यायचं.
हां हां बरं.
हां, मी शेअर करते हां ताई.
हो हो. कधी येईल ताई अनुभव?
एक महिन्याने येईल ताई.
बरं. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी.
हां.